नमस्कार मंडळी, दीपाली चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज तुम्ही बघू शकता वांग्याची झाड. वांग्याला खूप फुलं, कळ्या, वांगे लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, फुल किती छान असं उमललेलं आहे. इथं वांग लागलेले आहेत. हे बघा, फुलं आहेत. इथं वांग लागलेलं आहे, छोटं आहे अजून. हे बघू शकता. हे पहा, खूप छोटे छोटे वांगे लागलेले आहेत त्याला. हे बघा तुम्ही, छान असं वांगे लागलेले आहे त्याला. वांगे, कळ्या, फुलं भरपूर आहेत झाडाला. हे बघा, बघू शकता तुम्ही. छोटे छोटे वांगे भरपूर लागलेले आहेत. कळ्या आहेत, मिड्या आहेत, वांगे लागले आहेत. हे बघा, छान असं वांग लागलेलं आहे. इथं कळी आहे, इथं आहे. इथं आहे.